महात्मा गांधींची जी हत्या झाली तर ती नथुराम गोडसे यांच्या बंदुकीतून झाली. ते अगदी 2 फुटावर होते पण ते.
अरे सोडा म्हणा आता त्या जुन्या गोष्टी, त्यातनं काही प्रबोधन किंवा काही बोध घेणार नसू आपण ना, तर उपयोग काय त्या गोष्टींचा?
हो.
यांनी त्या गोडसेंवरती बोलायचं, मग त्यांनी त्या जवाहरलाल नेहरूंवरती बोलायचं, इंदिरा गांधींवरती बोलायचं, किती काळ सहन करायचं? काय काय ऐकायचं आम्ही? कामं करा ना त्यापेक्षा. हे यांच्या लोकांचे बाबाडे काढणार, ते त्यांच्या लोकांचे बाबाडे काढणार. आता गेले ते सगळेजण, गोडसेही गेले, गांधी गेले, सगळेच गेलेत. आत्ताच्या प्रश्नांवरती कोणी बोलायला तयार नाहीयेत. महागाईवर कोणी बोलायला तयार नाहीये, पेट्रोल आणि डिझेलच्या सेसवरती कोणी बोलायला तयार नाहीयेत. महाराष्ट्रामध्ये मराठी माणसाला घरं नाकारली जातात, त्याच्यावरती कोणी बोलायला तयार नाहीये.